तर BPNमध्ये आपलं स्वागत आहे. मी आलो आहे गजापूर. गजापूर पंचकृषीमध्ये रामचंद्र वेल्हाळ उर्फ आबा वेल्हाळ एक राजकीय मोठं वलय. उद्या त्यांचा जनस्वराज्यमध्ये जाहीर प्रवेश आहे. जनस्वराज्यमध्ये जाहीर प्रवेश का आणि पुढील मानस काय, यासाठी आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. नमस्कार आबा.
नमस्कार.
आबा, जनस्वराज्य पक्षामध्ये उद्या तुमचा प्रवेश आहे. जनस्वराज्याचं आणि विनय कोरेंचंच नेतृत्व तुम्ही कसं काय निवडलं?
आम्ही यापूर्वी संजय गायकवाड किंवा सत्यजित आबा यांच्या पक्षामध्ये गेली 25 वर्ष कार्यरत होतो, पण त्यांचा कार्यकाल पाहता आणि आमदार विनय कोरे यांचा शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार म्हणून दोन दोन विनिंगचा कार्यकाळ पाहता नावाप्रमाणेच आमदार विनय कोरे हे विनयशील आणि कर्तृत्वशील आहे. त्यांचा कामाचा मोठा धडाका आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या शाहूवाडी पन्हाळ्याच्या भागातील चांगली कामं करून घेता येतील या उद्देशाने मी ह्या पश्चिम भागाच्या विकासासाठी आमदार विनय कोरे यांच्या जनसुराज्य पक्षात प्रवेश करत आहे.
मग राज्यात आणि केंद्रात जे त्यांचं वजन आहे त्याचा फायदा विकासा दृष्टिकोनातून तुम्हाला काय होईल?
जरूर. आणि राज्यात आणि केंद्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे अन्य मंत्री भाजप सरकार यांचा विनय कोरे यांचा त्यांना पाठिंबा आहे. त्याप्रमाणे राज्यात आणि केंद्रात भाजपचं सरकार असल्यामुळे त्याचा आम्हाला विनय कोरे सावकार यांच्या माध्यमातून भरपूर फायदा होणार आहे आणि हाच दृष्टिकोन धरून आम्ही उद्या 4 मे रोजी त्यांच्या पक्षात प्रवेश करत आहोत.
या पंचक्रोशीतील किती लोक आणि किती कार्यकर्ते प्रवेश करतील?
या पंचक्रोशीतील गेळवडे, मांजरे, पावनखिंड, गजापूर, आमचे मित्र संजय पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते, आमचे कार्यकर्ते असे 100वर कार्यकर्ते उद्या आम्ही जनसुराज्य पक्षात विनय कोरे यांच्या उपस्थित प्रवेश करणार आहोत.
नाही, पण या भागाचा विकास, पर्यटन, बरेच प्रश्न असे आहेत, त्या दृष्टिकोनातून पुढचा मानस तुमचा काय आहे?
हां, त्या दृष्टीने म्हणायचं झालं तर आज माझ्या डोक्यामध्ये किंवा माझ्या मनामध्ये असणारे आमचे रत्नागिरी, साखरपा, देवडे, गजापूर, पावनखिंड, पन्हाळा हा घाट, तसेच भांबेड, कुंभवडे, गावडी हा घाट, काजर्डे, पडसाळी हा घाट, हे घाट पुढून विनय कोरे यांच्या मार्फत करून घेऊन दळणवळणाचा मोठा जो स्रोत आहे तो मार्गी लावून जर दळणवळणाच्या सुविधा झाल्या तर आपल्याला विकासाला चालना मिळते. त्याचप्रमाणे ह्या पश्चिम भागात या गेल्या 25 वर्षात कोणताही मोठा उद्योग आला नाही आणि त्यामुळे काय झालं, इथला ह्या घाटमाथ्यावरील बराचसा तरुण वर्ग मुंबईकडे कामानिमित्त ओढला गेला. त्यामुळे इथं जो एखादा मोठा उद्योगधंदा आमदार विनय कोरे यांच्या माध्यमातून आम्हाला आणायचा आहे आणि आमदार विनय कोरे हे मनात आणले तर आमच्या शाहूवाडीच्या पश्चिम भागातील जनतेसाठी एखादा मोठा असा उद्योग जेणेकरून इथला तरुण वर्गाला एक उद्योग आणि उभारी मिळेल, हा सुद्धा दृष्टिकोन धरून आम्ही विनय कोरे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या पक्षाशी आज बांधील झालेलो आहे.
केंद्रात आणि राज्यात विनय कोरे यांचं असणारं वजन आणि त्याचबरोबर त्यांचा जो विकासाला त्यांचा जो फायदा होणार आहे आणि या परिसरामध्ये एक युवकांच्यासाठी रोजगार निर्मिती व्हावी या उदात्त हेतूनच उद्या जनसुराज्यमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आपला जाहीर प्रवेश असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. BPNसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.